प्रत्येक शनिवारी आपण आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी घेत असतो. आज आपल्या शाळेमध्ये सामाजिक बांधिलकी या घटकांतर्गत आनंददायी शनिवारमध्ये आपण ज्येष्ठांशी संवाद करणार आहोत. ज्येष्ठ म्हटलं की तुम्ही घरातले सुद्धा सगळे जण तुमच्यापेक्षा मोठे असणारे, त्यांच्याशी पण तुमचा संवाद होत असेल. आज आपण आपल्या शाळेत पडवळ साहेबांना निमंत्रित केलेलं आहे आणि आपल्या निमंत्रणाला मान देऊन ती इथं ते इथं आलेले आहेत, याबद्दल मी आपल्या शाळेतर्फे पुष्प देऊन त्यांचं स्वागत करते. त्यांचं नाव आहे श्री अनिल शंकर पडवळ. हे सेवानिवृत्त पोलीस आहेत आणि ते आज आपल्याकडं आलेले आहेत. तर आरोही घाटगेला मी विनंती करते की त्यांची मुलाखत घ्यावी. आता ती त्यांची मुलाखतीसाठी तिला काही त्यांना काही प्रश्न विचारेल, त्यामधून त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे.
काका, तुमचे नाव काय आहे?
तर माझं नाव अनिल शंकर पडवळ, शेंद्रेगाव, सातारा.
तुमचे शिक्षण?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन बी ए झालं.
तुम्ही अ, तुम तुम्ही कोणती व्यवसाय करता?
मी एकोणतीस वर्ष पोलीस खात्यामध्येच होतो, रिटायर झालेलो आहे. सध्या मी बेकरी शॉप म्हणून व्यवसाय करतो गावात.
तुम्ही जे काम करता करत होता त्याचे स्वरूप काय होते?
कामाचं स्वरूप म्हणजे मी माझ्या पोलीस खात्यामध्ये शिक्षक म्हणूनच होतो की जे नवीन पोलीस भरती होतात त्या पोलिसांना पोलीस तयार करण्याचं, म्हणजे त्यांना ट्रेनिंग देण्याचं, प्रशिक्षक म्हणून मी ते काम केलेलं आहे. बरेचसे जवळजवळ वीस ते बावीस वर्ष.
तुम्ही जे काम करत होता त्या ते काम तुम्हाला आवडत होते का?
हा, मनापासून केलेलं काम आहे.
तुम्ही आम्हाला या कामातून संदेश काय द्याल?
या कामातून मी सर्व विद्यार्थ्यांना एकच संदेश देऊ इच्छितो की आपण आपलं कर्तव्य, आपले कर्तव्य काय आहे, तर आपलं पहिलं शिक्षण पूर्ण व्यवस्थित घेणे, आईवडिलांचं, त्याच्यानंतर आपल्या शिक्षकांचं, जे काय ते सांगत असतील त्या पद्धतीने त्यांचं ते ऐकणं आपलं काम आहे आणि ते कृतीत आणणं काम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास हा फार महत्त्वाचा आहे. तो अभ्यास पहिला केला पाहिजे, नंतर खेळ, खेळानंतर जे काय तुम्हाला करमणुकीचं वगैरे काय काम करायचं असेल ते करू शकता, परंतु प्रथमतः प्राधान्य तुम्ही अभ्यासाला दिलं पाहिजे. की जो तुम्ही शिक्षा शाळेमध्ये शिकवलं जातं ते घरी जाऊन सुद्धा ते रिव्हिजन करणं गरजेचं आहे आपल्याला. कारण तुम्ही शाळेत जर शिकवलं, घरी जाऊन ते अभ्यास परत केला नाही तर तुमचा ते विसर पडून जातो. एखाद्या वेळेस तुम्ही क्लास लावला असेल तर क्लासमध्ये पण अभ्यास तो केला पाहिजे. म्हणजेच तुम्ही अभ्यास पूर्णतः केला पाहिजे. जे गृहपाठ दिला जाईल किंवा जे काय दिलं असेल तुम्हाला शिक्षकांनी ते.
कोणत्या प्रकारे तुमच्या मुलांना शिकवता?
तुम्ही आम्ही कोणत्या प्रकारे तुमची मदत करू शकतो?
आमच्याकडून तुम्हाला मदत हवी ती, हां, पोलिसाकडून तुम्हाला मदत कधी कुठे केव्हाही तुम्हाला दिली जाते, पण तुम्हाला ते न्यूनगंड राहता कामा नये. तुम्हाला पोलिसांची भीती अजिबात राहता कामा नये. ते सुद्धा आपले कोणतरी बंधू असतील, कोणाचे काका असतील, कोणाचे कोण असतील, ते कर्तव्य त्यांचं तुमची सुरक्षा करण्याचंच काम करत असतात. त्यामुळं तुम्हाला त्यांना घाबरून जायची काही गरज नाही आणि ते तुम्हाला तत्पर सेवा द्यायला ते तयार असतात.
Thank you sir. तुम्ही आमच्या शाळेमध्ये येऊन मॅडमने बोलवल्याबद्दल, मॅडम तुम्ही माहिती दिली आम्हाला, त्याबद्दल तुमचे आभार.
ठीक आहे, नमस्कार. पहिलं तर सर्वांना आणखी एक सांगू इच्छितो,
मॅडम.
तुम्ही तुम्हाला सगळ्यात घरात जास्त प्रेम कोण करतं? घरातले घरातले कोण करतं काम? प्रेम कोण जास्त करतं? कोणी सांगाय का? तू सांग.
पप्पा, मम्मी.
पप्पा आणि आई, आजो आजोबा आणि आजी करतात का?
हो.
मार कोण जादा देतं? फटके कोण देतं?
दादा.
दादा म्हणजे कोण? भाऊ. भाऊ. आई बाप्पा नाही? मम्मा पप्पी नाही? ठीक आहे. तुम्हाला तुमच्या आजोबा आणि आजी खूप प्रेम करत असतील, तुम्हाला रागवत पण नसतील. तसा तुमच्या बरोबर माझाही नातू आहे, तुम्ही माहित आहे का कोण आहे? श्लोक जाधव. एक नातू आहे, खूप प्रेम करतो, याच्यावर लाड करतो खूप. त्याला कधीही मी रागवत नाही, मारत पण नाही. आणि ती माझी चूक आहे खरं तर, पण त्याची मम्मी आणि वगैरे शिस्त लावते, त्यामुळं मी थोडंसं त्याचा जास्त लाड करतो करतो की नाही? आणि पण बाकीच्या गोष्टी मी संस्कारच्या गोष्टी काय असतील ते सांगत असतो. कसं वागायचं वरिष्ठांना, आपल्या आईवडिलांशी कसं बोलायचं, शिक्षकांशी कसं वागायचं, अभ्यास कसा करायचा, हे सतत सारखं मी सांगत असतो त्याला. तो ऐकतो, करतो. करतो की नाही? बोल.
बाळांनो, जसे आपले आई वडील आपल्यावर प्रेम करतात तसे आजी आजोबा आपल्या घरातले असतील त्यांचाही आपण आदर केला पाहिजे. आणि आजी आजोबांचं भरपूर असं प्रेम ज्या मुलांना मिळतं ती मुलं खूप आयुष्यामध्ये यशस्वी होतात. तर आजच्या दिवसापासून आणखी तुम्ही सर्वजण ठरवा की आपल्या आजी आजोबांशी अतिशय प्रेमाने राहायचं, ते जे ज्या काही गोष्टी शिकवतील त्या आनंदाने ऐकायच्या आणि आपला आपली प्रगतीकडे वाटचाल करायची. सर, तुम्ही इथं आलात याबद्दल तुमच्या आमच्या शाळेतर्फे, वर्गातर्फे खूप खूप धन्यवाद.